जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत अकोला बाजार समितीचे बाजारभाव. पाहूयात सविस्तरपणे. सुरुवातीला पाहूयात उडीद काळा, आवक आहे पस्तीस क्विंटलची, बाजारभाव आहे कमीत कमी चार हजार रुपये, जास्तीत जास्त चार हजार पाचशे व सरासरी चार हजार दोनशे पन्नास. हरभरा चाफा आवक आहे दोनशे तेवीस क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी तीन पाचशे, जास्तीत जास्त पाच शंभर व सरासरी चार हजार नऊशे पन्नास. मूग हिरवा आवक आहे अडुसष्ट क्विंटल, बाजारभाव आहेत कमीत कमी चार हजार आठशे, जास्तीत जास्त पाच हजार नऊशे व सरासरी पाच हजार सातशे पन्नास. मका पिवळी आवक आहे आठ क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त अठराशे, कमीत कमी अठराशे व सरासरी अठराशे. तूर लाल आवक आहे एक हजार आठशे तीन क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी चार हजार दोनशे, जास्तीत जास्त पाच हजार चारशे पन्नास व सरासरी पाच हजार रुपये. ज्वारी हायब्रीड आवक आहे पंधरा क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी चौदाशे पन्नास, जास्तीत जास्त एक हजार नऊशे, सरासरी एक हजार आठशे साठ व सोयाबीन पिवळा आवक आहे दोन हजार सातशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी तीन हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त तीन हजार सातशे पंचावन्न व सरासरी तीन हजार सातशे पंचवीस. तरी दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.